तोंडाची चव वाढवणारी आणि झटपट बनणारी आमटीची रेसिपी आज घेऊन आलेली आहे. नमस्कार मंडळी, तुम्हाला काही वेगळं खायचं असेल आणि जर डाळ खाऊन भाजी खाऊन कंटाळा आला असेल तर ही आमटी एकदा नक्की ट्राय करून बघा, खूपच जबरदस्त लागते. या आमटीपुढे तुम्हाला भाजीची गरज देखील लागणार नाही. चला तर मंडळी, वेळ न घालवता रेसिपीला सुरुवात करूयात. तर ही आमटी बनवण्यासाठी मी इथे चणा डाळ घेतलेली आहे. हो, आज मी तुम्हाला चणा डाळीपासून मस्त तोंडाची चव वाढवणारी चमचमीत आमटी बनवून दाखवणार आहे. तर एक वाटी चणा डाळ घेतलेली आहे. तुम्ही याआधी चणा डाळीची आमटी कधी बनवली नसेल तर मंडळी नक्की ट्राय करून बघा. आता ही चणा डाळ एका भांड्यामध्ये काढून घ्यायची आहे. यानंतर 3 ते 4 वेळा पाण्याने स्वच्छ धुवून घ्यायची. तर चण्याची डाळ मी स्वच्छ धुवून घेतलेली आहे. डाळीच्या डब्बल मी पाणी घेतलेलं आहे यामध्ये आणि यानंतर अर्धा तास ही डाळ चांगली भिजत ठेवायची. तुम्ही डायरेक्ट देखील करू शकतात, पण भिजत ठेवल्यामुळे डाळ अजून चांगली बनते. आता ही चणा डाळ भिजलेली एका कुकरमध्ये काढून घ्यायची. कुकरमध्ये काढल्यानंतर यामध्ये अर्धा चमचा मीठ घालायचं आहे, अर्धा चमचा हळद पावडर, 1 चमचा तेल घालायचं, मिक्स करून घ्यायचं, झाकण लावायचं आणि 2 शिट्या काढायच्या. डाळ अगोदरच आपण भिजवून ठेवलेली आहे, त्यामुळे जास्त शिट्या काढायची गरज नाही. 2 शिट्यामध्येच डाळ शिजते. तुम्ही जर आधी भिजवली नसेल आणि डायरेक्ट लगेचच ताबडतोब बनवणार असाल तर 3 ते 4 शिट्या काढा. आता ही आमटी बनवण्यासाठी एक मसाला बनवायचा आहे. यासाठी कढई गरम करायला ठेवली, 2 चमचे तेल घालायचं. आता 2 मोठे उभे चिरलेले कांदे सोनेरी रंगावर भाजून घ्यायचे. कांदे परतून झालेले आहेत. आता यामध्ये काही मसाले घालूया. तर 1 चमचा अख्खे धणे घेतलेले आहेत, 1 चमचा जिरं, काही खडे मसाले घ्यायचे, 1 दालचिनीचा तुकडा, 2 लवंग, 3-4 काळी मिरी, लसूण, आलं आणि 1 तमालपत्र घेतलेलं आहे. हे सगळं साहित्य यामध्येच घालायचं आहे आणि चांगलं भाजून घ्यायचं. तुम्ही हे वेगवेगळे सुद्धा भाजू शकता, पण मी असे एकदमच भाजते, काही हरकत नाही, असे सुद्धा मसाले चांगले भाजले जातात. स्लो गॅसवर सुगंध येईपर्यंत हे मसाले सगळे भाजून घ्यायचे. मंडळी, तुम्हाला जर माझी रेसिपी आवडत असेल तर प्लीज एक लाईक करायला विसरू नका. कांदा चांगला भाजून झालेला आहे. आता यामध्ये 1 वाटी किसलेलं ओलं खोबरं घातलेलं आहे. इथे तुम्ही सुक्या खोबऱ्याचा देखील वापर करू शकता. माझ्याकडे ओलं खोबरं होतं तर मी ओलंच खोबरं घातलेलं आहे. चांगला कलर चेंज होईपर्यंत आणि खरपूस रंग येईपर्यंत भाजून घ्यायचं. तर तुम्ही पाहू शकता या खोबऱ्याचा आणि कांद्याचा कलर चेंज झालेला आहे. आपले सगळे मसाले भाजून झालेले आहेत. पूर्णपणे थंड करून घ्यायचे. आता थंड झाल्यानंतर यामध्येच 2 मोठे स्लाइस केलेले टोमॅटो घातलेले आहेत. यानंतर एक हिरवी मिरची आणि थोडीशी कोथिंबीर आणि थोडी पुदिना देखील यामध्ये घातला आहे. आता हे सगळं साहित्य मिक्सरला वाटून घ्यायचं. आपली डाळ देखील तुम्ही पाहू शकता शिजून तयार झालेली आहे. कुकर पूर्णपणे थंड केल्यानंतरच मी कुकर उघडला आहे. डाळ चांगली मऊ झालेली आहे. आमटी करायला घेऊया. गॅसवर कढई ठेवली आहे. 2 ते 3 चमचे तेल घालायचं, 1 चमचा मोहरी, 1 चमचा जिरं घालायचं, थोडेसे मेथीदाणे घालायचे. मेथीदाणे पौष्टिक असल्यामुळे फोडणीमध्ये याचा वापर नक्की करून पहा. आता मी हिंग पावडर घातलेली आहे. त्यानंतर 10-12 कढीपत्त्याची पानं, एक बारीक चिरलेला मोठा कांदा घातला आहे. कांदा चांगला परतून घ्यायचा सोनेरी रंग येईपर्यंत. गॅस इथे मी स्लोच ठेवलेला आहे. तर आता तुम्ही पाहू शकता कांद्याचा कलर देखील चेंज झालेला आहे. आता यामध्ये मसाले घालूया. पाव चमचा हळद पावडर, 1 चमचा मोठा काश्मीरी मिरची पावडर, 1 चमचा मी इथे किचन किंग मसाला घातलेला आहे आणि 1 चमचा धणे जिरे पावडर घातली आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं आणि त्यानंतर आपण जे वाटण बनवलं होतं खोबरा कांद्याचं ते वाटण यामध्ये घालायचं आहे आणि चांगलं मिक्स करून घ्यायचं. आपण मसाला आधीच भाजलेला आहे, परंतु आपण अशा पद्धतीने तेलामध्ये सुद्धा मसाला भाजून चांगला घेतल्यामुळे भाजीला किंवा आमटीला तर्री छान येते आणि आमटी चवीला सुद्धा चांगली लागते. गॅसची फ्लेम स्लो ठेवून मी मसाले चांगले परतून घेतले. यानंतर उकडलेली चण्याची डाळ आहे ती घालायची आणि तुमच्या आवडीनुसार यामध्ये पाणी घालायचं. चवीप्रमाणे मीठ घालायचं. लक्षात असू द्या, आपण डाळ उकडताना देखील मीठ घातलेलं होतं. कसुरी मेथी घालायची, खूपच फ्लेवर छान येतो यामुळे, आणि मिक्स करून घ्यायचं. आता या आमटीचा स्वाद अजून वाढवण्यासाठी थोडासा गुळाचा खडा आणि थोडीशी चिंच घालायची. यामुळे आपली ही आमटी जी आहे ती मस्त आंबट गोड अशी चवीला लागते. एकदा मिक्स करून घ्यायचं आहे, झाकण ठेवायचं आहे आणि 3 ते 4 मिनिटं चांगला खदखदून कड काढायचा. तर हे पहा, आमटीला मस्त कड आलेला आहे. सुगंध तर घरभर इतका सुटलेला आहे. आता ही अजून टेस्टी बनवण्यासाठी याला एक फोडणी देऊया, म्हणजेच तडका देऊया. तर इथे मी तडका पॅनमध्ये 2 मोठे चमचे तूप गरम केलेलं आहे. 1 चमचा मोठा मोहरी आणि 1 चमचा जिरं घालायचं. जिरं आणि मोहरी चांगली तडतडली की यामध्ये 1 तमालपत्र घालायचं आहे. इथे तुम्ही तेलाचा वापर देखील करू शकता, पण तुपामुळे या आमटीला अजून स्वाद चांगला येतो. 10-12 लसणाच्या पाकळ्या ठेचून घालायच्या. यानंतर एक मी लाल मिरची घातलेली आहे. 1 चमचा मोठा काश्मीरी मिरची घालायची, मिरची पावडर घालायची. काश्मीरी मिरची पावडर अजिबात ही तिखट नसते, त्यामुळे मी यामध्ये 1 चमचा वापरलेला आहे. आता हा तडका मस्त या आमटीवर घालून घ्यायचा आणि झाकण लावायचं आणि 2 मिनिटं स्लो गॅसवर ही आमटी चांगली शिजवून घ्यायची.
फोडणी दिल्यानंतर झाकण ठेवून शिजवून घेतल्यामुळे किंवा झाकण ठेवल्यामुळे या आमटीला किंवा डाळ बनवत असेल तर त्याला फोडणीचा पूर्ण स्वाद डाळीमध्ये किंवा आमटीमध्ये उतरतो. तर मी 2 मिनटं अजून एकदा स्लो गॅसवर कड काढून घेतलेला आहे. नंतर यावर बारीक चिरलेली भरपूर कोथिंबीर घालायची. तर पाहूनच तोंडाला पाणी सुटणारी आणि जिभेची चोचले पुरवणारी, तोंडाची चव वाढवणारी, झणझणीत आणि चमचमीत अशी चणा डाळीची आमटी आपली तयार झालेली आहे. या चणा डाळीच्या आमटीपुढे तुम्हाला भाजीची देखील गरज पडणार नाही. एकाच प्रकारची डाळ वरण बनवून तुम्हाला कंटाळा आला असेल, भाजी बनवायला जर वेळ नसेल तर अशा पद्धतीने तुम्ही चणा डाळीची आमटी एकदा नक्की ट्राय करून बघा. जास्त वेळ लागत नाही, झटपट बनते, शिवाय खायला देखील खूपच टेस्टी लागते. मंडळी, रेसिपी कशी वाटली कमेंट्स करून सांगायला विसरू नका आणि तुम्ही कोणत्या देशातून कोणत्या शहरातून माझी रेसिपी बघताय हे देखील कमेंट्स करून सांगायला विसरू नका. रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.